उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आपल्या शिवसेनेच्या कोट्यातील 3 ते 4 मंत्र्यांची ज्या पद्धतीने कान उघडणी केली आहे आणि आता जी भाकरी फिरवण्याची तयारी सुरू केली आहे, ती केवळ एक प्रशासकीय फेरबदल नसून महाराष्ट्राच्या राजकारणातला एक मोठा भूकंप आहे. निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर शिंदेंनी हा कठोर पवित्रा का घेतला, नेमका कोणाचा गेम होणार आहे आणि सत्तेच्या या सारीपाटात आता कोणते नवीन चेहरे समोर येणार? महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक वेगळीच अस्वस्थता जाणवते. नुकत्याच पार पडलेल्या 29 महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचे निकाल आता पूर्णपणे समोर आले. या निवडणुकांकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते, कारण ही केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक नव्हती, तर महायुती सरकारच्या 2.5 वर्षाच्या कामावर जनतेने दिलेला तो कौल होता. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने जरी अनेक ठिकाणी बाजी मारली असली तरी या लाटेमध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेला काही भागात अपेक्षित यश मिळवता आलेलं नाही. विशेषतः मुंबई महानगरपालिका म्हणजेच बीएमसीच्या निकालानंतर वर्षा बंगल्यावर आणि मंत्रालयात ज्या बैठकांचे सत्र सुरू झाले, तिथूनच या खऱ्या वादाला आणि भाकरी फिरवणाऱ्या चर्चेला तोंड फुटले आहे. Eknath Shinde हे आता केवळ शब्दांनी समजवण्याच्या पलीकडे गेले आहेत. त्यांनी ज्या 3 ते 4 मंत्र्यांचे कान टोचले आहेत, त्यांच्याबद्दलची माहिती आता मंत्रालयाच्या कॉरिडॉरमधून बाहेर येते. ही भानगड नक्की काय आहे हे समजून घ्यायचे असेल तर आपल्याला त्या रिपोर्ट कार्डकडे पाहावे लागेल, जे खुद्द शिंदेंनी तयार केले आहेत. निवडणुकांपूर्वी शिंदेंनी आपल्या प्रत्येक मंत्र्यावर एक ठराविक जिल्ह्याची जबाबदारी टाकली होती. ही जबाबदारी म्हणजे केवळ त्या जिल्ह्यात जाऊन सभा घेणे किंवा नारळ फोडणे नव्हते, तर तिथे पक्षाची संघटना मजबूत करून जास्तीत जास्त जागा निवडून आणणे ही होती. पण जेव्हा निकाल हाती आले तेव्हा काही मंत्र्यांच्या प्रभारी असलेल्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा आकडा 1, 2 किंवा 5 वरच रेंगाळताना दिसला. ज्या जिल्ह्यामध्ये मंत्र्यांचा दबदबा असायला हवा होता, तिथेच पक्षाची मोठी पिछेहाट झाली आणि तिथूनच खऱ्या अर्थाने सूत्रे फिरवली जायला सुरुवात झाली. हा विषय हार्ड आहे, कारण या थेट संबंध येतो तो अकार्यक्षमतेचा. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आपल्या मंत्र्यांना आधीच स्पष्ट सांगितलं होतं की 2026च्या निवडणुका ही तुमची लिटमस टेस्ट आहे. जर या टेस्टमध्ये तुम्ही नापास झालात तर मंत्रिपद टिकवणे कठीण होईल. आता जो निकाल समोर आलाय त्यावरून असे दिसते की काही मंत्र्यांनी ग्राउंड लेवलवर काम करण्याऐवजी फक्त मुंबईत बसून राजकारण करण्याला प्राधान्य दिलं. मुंबई बीएमसीच्या निवडणुकीत 227 जागांपैकी भाजप 79 जागांसह पहिल्या क्रमांकावर राहिली, उद्धव ठाकरे गट 65 जागांसह दुसऱ्या क्रमांकावर राहिला आणि शिंदे यांची शिवसेना 28 जागांसह तिसऱ्या क्रमांकावर गेली. ही गोष्ट शिंदेच्या जिव्हारी लागली कारण मुंबई हे शिवसेनेचे हृदय मानले जाते. ज्या मुंबईत शिवसेनेचा भगवा वर्षानुवर्ष डौलाने फडकतोय, तिथे जर पक्षाची कामगिरी तिसऱ्या क्रमांकावर जात असेल तर त्या प्रभारी मंत्र्यांनी काय काम केले असा खडा सवाल आता उपस्थित होतोय. शिंदेंनी ज्या 3 ते 4 मंत्र्यांना रडारवर घेतले आहेत त्यांच्याबद्दलच्या तक्रारी केवळ निवडणूक निकालांपुरत्या मर्यादित नाहीत. काही मंत्र्यांवर असा आरोप आहे की त्यांनी सत्तेत असूनही आपल्या भागातील कार्यकर्त्यांवर हवे तसे बळ दिले नाही. कार्यकर्त्यांमध्ये असलेला असंतोष, गटबाजी आणि मित्रपक्ष असलेल्या भाजपशी समन्वय राखण्यात आलेले अपयश यामुळे या भागात पक्षाचा गेम झाला. शिंदेंनी या मंत्र्यांना वैयक्तिकरित्या बोलावून त्यांचा डेटा समोर ठेवला. तुम्ही पालकमंत्री असताना तुमच्या जिल्ह्यात जागा का कमी झाल्या किंवा जिल्हा परिषदेत भाजप पुढे गेली आणि आपण मागे का राहिलो असे टोकदार प्रश्न विचारले गेले आहेत. जेव्हा हे कान स्वतः उपमुख्यमंत्री टोचतात तेव्हा त्याचा अर्थ असा असतो की पुढचा नंबर हा डच्चू मिळण्याचा आहे. महाराष्ट्रभर झालेल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीत शिंदे गटाला सुमारे 300 जागा मिळाल्या, जेव्हा भाजपने 1400 पेक्षा जास्त जागा जिंकल्या. मुंबई, नागपूर, सोलापूर, पिंपरी चिंचवड आणि छत्रपती संभाजीनगर यासारख्या महत्त्वाच्या शहरात शिंदे सेनेला दुहेरी आकड्याचीही जागा मिळालेली नाही किंवा अगदी नगण्य प्रमाणात जागा मिळाल्या. निवडणुकीपूर्वी जिल्हानिहाय जबाबदारी देण्यात आली होती. या नेत्यांनी पक्ष संघटना मजबूत करणे, उमेदवार निवड व्यवस्थापित करणे आणि राजकीय प्रभावाचे निवडणूक यशात रूपांतर करणे अपेक्षित होते. पण मुठभर शहरांव्यतिरिक्त ती रणनीती निकालात दिसली नाही. नेतृत्वाची चिंता केवळ पराभवापुरती मर्यादित नाही. जिल्हा परिषद किंवा नगर परिषद निवडणुकीत ज्या जिल्ह्यामध्ये पक्ष दुसऱ्या क्रमांकावर राहिला तिथलाही फरक आणि मोहीम अंमलबजावणी खालावलेली दिसली. शिंदेंनी निवडणुकांपूर्वी स्पष्ट केलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कामगिरीचे बेंचमार्क असतील. मंत्र्यांना पुरेसा वेळ, अधिकार आणि संघटनात्मक आधार देण्यात आला होता. अनेक प्रदेशातील खालावलेली कामगिरी ही आता त्यांच्या प्रभावीपणाचा किंवा त्यांच्या अभावाचा थेट प्रतिबिंब मानला जात आहे. परिणामस्वरूप अनेक मंत्री आता स्कॅनरखाली आहेत. शिंदे संघटनात्मकदृष्ट्या अकार्यक्षम ठरलेल्यांना वगळण्याचा आणि त्यांच्या जागी मोहिमेदरम्यान मजबूत एकत्रीकरण कौशल्य दाखवणाऱ्या नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचा विचार करत आहेत. जर तुमचे मंत्रीच अकार्यक्षम असतील तर मित्र पक्षांसमोर तुमचे वजन कमी होते, हे ओळखूनच शिंदेंनी आता मिशन क्लीनअप हाती घेतल्याचे दिसते. भाकरी फिरवणे हा प्रकार राजकारणात नवीन नाही, पण शिंदेंनी ज्या पद्धतीने ॲफिडेव्हिट किंवा प्रतिज्ञापत्र घेण्याचा प्रयोग 2024च्या शेवटी केला होता तो आता प्रत्यक्षात येताना दिसतोय. आपल्याला आठवत असेल तेव्हा चर्चा होती की शिंदेंनी मंत्र्यांकडून 2.5 वर्षांनी पद सोडण्याचे लेखी वचन घेतले. आता फेब्रुवारी 2026 सुरू आहे, म्हणजे तो 2.5 वर्षाचा टप्पा जवळ आलाय. ज्यांनी परफॉर्मन्स दिला नाही त्यांना बाजूला करून नव्या दमाच्या आमदारांना संधी देणे हा आता शिंदेंचा प्लॅन आहे.
या फेरबदलामुळे पक्षात जो राडा होण्याची शक्यता आहे तो टाळण्यासाठी शिंदेंनी अत्यंत सावधपणे पाऊल टाकायला सुरुवात केली आहे. ज्या मंत्र्यांना काढले जाईल त्यांना संघटनात्मक जबाबदारी देऊन त्यांचे पुनर्वसन कसे करता येईल यावरही विचार सुरू आहे. पण प्रश्न हा उभा राहतो की नवीन येणारे चेहरे तरी काय जादू करणार? केवळ चेहरा बदलला म्हणजे पक्षाची ताकद वाढते का, की सिस्टीममध्येच काहीतरी लफडा आहे? काही जाणकारांच्या मते शिंदे गटातील अनेक मंत्र्यांनी स्वतःच्या मतदारसंघापुरते लक्ष केंद्रित केले आणि संपूर्ण जिल्ह्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये गावागावात शिवसेना पोहोचू शकली नाही. या उलट भाजपने अत्यंत सूक्ष्म नियोजनाने ग्राउंडवर काम केले, ज्यामुळे त्यांचे 1400 पेक्षा जास्त नगरसेवक निवडून आले. शिंदेंनी जेव्हा आपल्या मंत्र्यांचे कान टोचले तेव्हा त्यांना हेच दाखवून दिले की तुम्ही सत्तेचा मलिदा खाल्ला पण संघटना वाढवण्यासाठी घाम गाळला नाही. आता या संपूर्ण मॅटरमध्ये पुढचा टप्पा काय असेल? आगामी 15 ते 20 दिवसात मंत्रिमंडळाचा एक मोठा विस्तार किंवा फेरबदल अपेक्षित आहे. यामध्ये 3 ते 4 जुन्या मंत्र्यांना डच्चू देऊन विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही आक्रमक आमदारांना संधी दिली जाईल. ज्या आमदारांनी कठीण काळात शिंदेंची साथ दिली आणि ज्यांचा लोकसंपर्क दांडगा आहे अशांना प्राधान्य दिलं जाणार, कारण यामुळे सरकारमध्ये एक नवीन ऊर्जा येईल असे शिंदेंना वाटते. पण हा बदल करताना जातीय आणि प्रादेशिक समतोल राखणे हे शिंदेंसाठी मोठं आव्हान असणार आहे. दुसरीकडे विरोधक या परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून आहेत. उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसकडून असा दावा केला जातोय की शिंदे गटामध्ये मोठी अस्वस्थता आहे आणि मंत्र्यांवर कारवाई केली तर उरले सुरले आमदारही फुटतील. पण शिंदे यांचा स्वभाव पाहता ते अशा दबावाला बळी पडणारे नेते नाहीत. त्यांनी बंड केले तेव्हाही अनेकांनी असेच दावे केले होते, पण त्यांनी सत्ता स्थापन करून दाखवली. आता प्रश्न फक्त सत्तेचा नाही तर 2026च्या उर्वरित निवडणुका आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आहे. जर आता टीममध्ये बदल केला नाही तर पुढचा रस्ता अधिक खडतर होईल हे त्यांना ठाऊक आहे. या सगळ्या विषयाकडे पाहताना एक सामान्य नागरिक म्हणून आपल्याला काय वाटतं? जेव्हा एखादा मंत्री आपल्या कामात कसूर करतो किंवा निवडणुकीच्या राजकारणात गुंग होऊन जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतो तेव्हा त्याला पदावरून हटवणे हे लोकशाहीसाठी चांगलेच आहे. पण हा फेरबदल खरोखरच अकार्यक्षमतेमुळे होतोय की अंतर्गत गटबाजीमुळे हे येणारा काळच ठरवेल. 3 ते 4 मंत्र्यांचे कान टोचणे ही तर फक्त सुरुवात आहे. प्रत्यक्ष कारवाई जेव्हा होईल तेव्हा राजकारणातल्या खऱ्या समीकरणाचा उलगडा होईल. हे प्रकरण सध्या अत्यंत संवेदनशील आहे आणि पक्ष पातळीवर यावर गुप्तता पाळली जाते. पण सत्तेच्या वर्तुळात जे दिसतंय त्यावरून असं वाटतंय की शिंदेंनी आता आपला काटा काढला असून ते कोणत्याही क्षणी मोठा निर्णय घेऊ शकतात. तुम्हाला जर हे विश्लेषण आणि ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. महाराष्ट्राच्या राजकारणातील या मोठ्या घडामोडींबद्दल आणि शिंदेंनी घेतलेल्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्या 3 ते 4 मंत्र्यांवर खरोखरच कारवाई व्हायला हवी का आणि ते कोण असतील?
तुमची मते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा विषय तुमच्या मित्रांपर्यंत आणि तुमच्या परिचितांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि या बोलूया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. नवीन व्हिडिओत नवीन विषयासोबत पुन्हा भेटूया. या बोलूया.